मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडवून दिली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यात टोमॅटोचा लाल चिखल तोंडाला मारून शेतकरी महिलेनं आपला आक्रोश व्यक्त केला आहे.
लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. होत नाही तरी आम्ही करतो पायाने आदुळी. काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजे, हो का, एवढीच विनंती आहे.
बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. या पावसाने मोठ्या क्षेत्रावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशातच टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडला असून एका शेतकरी महिलेने टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश केला आहे. लालाबाई जयराम धोंडे यांनी 1 एकरभर टोमॅटोची लागवड केली होती. उन्हाळ्यात ठिबकवर पाणी देऊन टोमॅटोचे चांगले उत्पादन काढण्यात आले. मात्र बाजारात जाण्यापूर्वीच पाऊस झाला आणि या पावसाने टोमॅटोचा लाल चिखल झाला. डोळ्यादेखत ही अवस्था पाहून लालाबाई यांनी या टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश व्यक्त केला. या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकरी महिलेने केली आहे.
टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ 1 लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हा आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं? माझं नाव संपूर्ण सांगते, लालाबाई जयराम धोंडे. आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो. काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत, हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं? होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा.